बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवला शहरातून पाहत आहोत. कत्तलीच्या उद्देशानं घेऊन जात असल्याच्या संशयावरून येवल्यातील गोरक्षकांनी एका वाहनातून आठ गोवंशांची सुटका केली आहे. दिनांक सात जून पहाटे सहा वाजेच्या सुमारास येवला शहरातील फत्तेबुरुज नाका या भागामध्ये एम एच पंधरा बी जे एकोणपन्नास पंच्याण्णव या छोटा हत्ती पिकअप वाहनातून आठ गोवंशांची सुटका करण्यात आली. कत्तलीच्या उद्देशानं वाहतूक होत असल्याची माहिती येवल्यातील गोरक्षकांना मिळाली होती. यानंतर फत्तेबुरुज नाका परिसरामध्ये या गोरक्षकांनी संशयित वाहनाला थांबवल्यानंतर त्याची झाडाझडती घेतली. यामध्ये आठ गोवंश आढळून आले. दरम्यान संशयित आरोपी लक्ष्मण सुखदेव वरे याची चौकशी केली असता त्याने उडवाउडवीची उत्तर दिली, म्हणून या गोरक्षकांनी आरोपीला व वाहनाला पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल राजयोग. पंजाबी, चायनीजसह सर्व प्रकारच्या खाद्यपदार्थांची मेजवानी. पार्टीसाठी हॉल, डायनिंग हॉल, शुभकार्य तसेच बर्थडे पार्टीसाठी प्रशस्त हॉल. आता दूर शहरात जाण्याची गरज नाही. पाटोदा अडगाव चौफुली या ठिकाणी आपल्या सेवेत सुरू झाले आहे हॉटेल राजयोग. आजच भेट द्या. आपले नम्र राजेंद्र बाबुराव पाचपुते, पाटोदा.